राम राम हो महादेव आबा.
राम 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 राम. बोल गड्या रमशा, काय त्या गोष्टी चालल्या बे तुमच्या?
कायची अशी ते गडचिरोलीची गोट.
पाय गड्या, तो मा अतीच जमत नाही. तू शेंडा नाही सांगत ना भुडूक नाही सांगत आणि मधातलीच गोट सांगतं. आता गडचिरोली जिल्ह्यात काय एक गोट नवलाची आहे काय? काय उपट माणूस आहे का तू? कोणती गोट सारखी सुद्धा सांगतच नाही.
काय राजा आबा, तुमची सनकते लवकर, तुम्ही निवळ माणसाच्या अंगावर बोकांटाच राजा. ते नाव गोट गडचिरोली जिल्ह्यात ते एका बहिणी लेकराले मारलं आणि दुसऱ्या माणसासंग चालली गेली.
हो ना, मग तू सारखं सुद्धा सांग ना. चार वर्षाच्या पोराला गळ्यात दाबून खलास केलं ती बातमी म्हणतो ना तू?
हो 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 आबा, तेच गोट सांगतो मी.
बाबू, हे काही नवलाची गोष्ट राहिली नाही आता. भलकसं वाया गेलं काम. धन्य त्या मावल्या, ते करा पराक्रम केले आणि काय काय करून राहिल्या, मला तर काही समजतच नाही आहे. रोजही पेपर पाहिला की माणसाचं डोकंच खराब होते, काही ना काही ठेवेलच आहे.
आता तुम्ही सांगा ना राजा आबा सविस्तर कशी गोट आहे तर.
आता मी का त्या गडचिरोली जिल्ह्यात जती कांड झालं तर ते होतं काय? तेही बातमी वाचली आणि मीही बातमी वाचली. सांग ना तूच जरा समजून लोकायला कसं कसं झालं ते.
बरं आबा, तुमच्या जिकून होऊ द्या. रमजा काही धडी गोट नाही सांगत, कुकडल्या कुकडले सांगते, माणसाच्या डोक्यात नाही बसत ते काय आहे खरं काय आहे खोटं, कुठून सुरू करते आणि कुठे बंद करते त्याच्या मला तर काही समजत नाही. तुम्हीच सांगा सारखीच होती.
बाबू, हे फोनच खराब झाले. तुला गोड सांगायचं कारण असं की एकन एक फोन पाहणारे लोक काही चांगले राहिले नाहीत. कोणी व्हॉट्सअपवर प्रेम करते, कोणी इंस्टाग्रामवर करते, कोणी फेसबुकवर, कोणी ट्विटरवर करते. हा काही घोर कामाचा नाही. आता ते काय ॲप याच्यासाठी आहेत काय? एकन एक लफडा या ॲपवर पाहायला भेटते. इंस्टाग्रामचं आणि फेसबुकचं आणि सगळ्या याचं नाव याच्यासाठी पुढे आलं रे भाऊ. काय का लोक असे लोक होते काय का? पायाचं आपल्या मुकट्यानं ज्याला वाटलं त्याला लाईक करायचं. हे लाईक करता करता का भलकुकलेच चालले हे. असं कुठे प्रेम असते काय? नवरा सोडून दिला आणि भलत्याच पोराच्या नादी लागली आणि त्याच्यासाठी लेकराचा अडथळा होता तर लेकराले मारून टाकलं. अशा काय बाया असतात काय बा?
अरे महादेव, म्या तर एक त्या दिवशी गोट पाहिलेलं का, चार लेकराची माय गेली रे पाहून कोणासंग. हे काय लेका रीत आहे का लेका? असं कुठे असते काय? पोरी सुरीचं गोष्ट अलग आहे, पण चार लेकराची माय कायले म्हणतात? काय लेका तिचं मायचं हृदय होतं की दगडाचं होतं काय माहीत बा. अशा तर बाया नाहीच ऐकल्या बा आपण. पहिले राजा बाया नवरा जर एका लेकरावर जर नवरा मेला त्या बाईचा तर रांडमून पुरं आयुष्य जगत, असं शब्दही ना कुठे काढत ना कुठे तिचं ऐकायला भेटे. आता तर बा उरीच गोड झाली. नवरा असल्यावर चार लेकरं असल्यावर बाई जर पोहून जाते, हे काय कामाची गोट आहे करायच्या? सांगा किती गोट खराब झाली.
बापू, दुनियाच मोठी खराब निघाली. कोण काय करीन याचा नेम नाही राहिला. ह्या बातम्या पाहू पाहू त्या पेपरात निव्वळ पानाच्या पानं भरेल असतात बातम्या. अशाच बातम्या असतात जास्त, चांगल्या बातम्या कमी आणि ह्याच बातम्या जास्त वाचतात. तर ते लोकांचे पेपरावाले त्याच बातम्या जास्त छापतात. कवतेचा खप होते ना भाऊ, काय करते बाकीच्या बातम्या टाकून. हरिकीर्तनाची बातमी नाही येणार, अतिपारायणात अतिकीर्तनात ते कमी येईन, पण ह्या बातम्या जास्त येतात रे भाऊ. काहून याला वाचक जास्त आहे. हे किती लोक म्हणतील पण हटकून ते बातमी वाचतात.
हा बा बरोबर, अशा बाया कोण करतात मला ते समजूनच नाही राहिलं हे.
अबे तुला लहानास अजून अशा काहून करतात. या बायाचं कोणं पाहिलं गुपित? आता आपल्याला वरून लय साजरं दिसते, पण काय सांगता येते कोणाच्या मनातलं रे भाऊ. चांगल्या बाया असं करतच नाही. चांगल्या का बाया नाहीत काय? भक्कम बाया चांगल्या आहेत. आता मी माझ्या जिंदगीत पाहून राहिलो कितीतरी बाया अशा आहेत की नवरा कुठे राहते, त्या कुठे राहतात. हां, काही लोक बाया आपल्या देशातले जे सैनिक आहेत त्याच्या बायका बा किती चांगल्या आहेत. आणि ह्या लेकाच्या टप्परच्या बाया काही करत राहतात, काम नाही ना कथा नाही, काही खरं काहीच नसते, पण शोकपाणी करायसाठी त्या माणसाच्या नादी लागतात. आणि झाला स्वतःचा धिंगाणा करून देतात आणि त्या समोरच्या माणसाचाही धिंगाणा करतात. काही खरं आहे का त्याच्यात?
महादेव, पुढची गोट सांग ना गड्या. हे काय ठोकाठोकीची गोट नाही पाहिजे आपल्याला. आता आम्हाला काही डोळ्यानं दिसत नाही, पेपर काही वाचता नाही येत, तू सांग बरोबर.
आता ऐका मग, पण कोणी बोलू नका म्हणतात, मी सांगतो मुकट्यानं गोट ऐका. एक दिवस त्या बाईनं त्या बिराण्या माणसासंग आपल्या नवऱ्याच्या चार वर्षाच्या पोराला टाकून देऊन त्याच्या संग पळून गेली. हे सारं झाल्यावर चार वर्षाच्या लेकराच्या बापानं हा पोसणं होणार नाही म्हणून आपल्या स्वतःच्या हाताने ते पोरगं तिच्याजवळ नेऊन दिलं. मग आता तिले या पोराचा अडथळा होता म्हणून तिनं या पोराले काय केलं, त्याचा गळा दाबला आणि मारून टाकलं आणि ते पोरगं याच्याजवळ आणून दिलं आणि लोकांना असं सांगितलं की यानं या पोराले मारलं, असं ते घडलं. पुढे काय झालं मग आबा सांगतो ना रे बा, पुढचंही सांगतो, जरा दम काढा. त्या बाईनंच मग खोटा नाटा आरोप करून त्या पोराले मारायचा आरोप करून आणि त्या पोराच्या बापाले पोलीस स्टेशनमध्ये बोलायला लावलं आणि त्याले यानंच मारलं यानंच मारलं म्हणून खोटं नाटक लढ्या बोंबल्याचं नाटक केलं आणि त्याच्या गळ्यात हे पाडलं. त्याच्यानं काय झालं, आता पोलीस तर तपास करतील दाखती करतील, पण पहिले त्याला अटक करून टाकली. मग शेवटी काय झालं, शेवटी त्या पोराच्या बापानं लय दिवसानं सांगितलं का पोलीसवाल्याले की साहेब मी हे काहीच नाही केलं, हिचं असं असं कांड आहे, हिनं या पोराला मारलं माझं आणून दिलं.
आता ते पोरगं माझजवळ नाही राय म्हणून मी तिच्याजवळ नेऊन दिलं. मी म्हटलं बा नाही राहत तू माझ्याजवळ तर नको राहू, पण या पोराले तर पाय, चार वर्षाचं पोरगं होतं. मग खरा अडथळा होता म्हणून तिनं मारलं होतं, पण मा नाव घातलं तर मग या केसमध्ये मला काहीतरी सूट झाली पाहिजे ना, मी विनाकारण भरडल्या चाललो नाही याच्यात. मग त्या पोलीसवाल्यांना साहेबाला सांगितलं आणि मग त्याच्यासाठी कोर्टात केस उभी केली आणि त्या समोरच्या त्याच्या नातेवाईकाला सांगितलं की माणूस निर्दोष आहे असा हा माणूस सांगते, पण तुम्ही कोर्टात पैसे लावा, कोर्टात खर्च करा, वकील लावा. आणि असं करून त्याची मग सुटका झाली आणि तिले आणि तिच्या प्रियकर होता या दोघाईले या प्रकरणात सजा झाली. अशी ती केस आहे.
जमलं गड्या, बरं झालं. तो बिचारा निर्दोष माणूस विनाकारण अटकला होता केसमध्ये या. आता असं झालं तर माणसाचं कसं आहे की पोलीस लोकही चांगले आहेत याची खात्री झाली की माणसाचं ऐकून घेतात, ज्याची सजा त्याला देतात. असं काही ना काही माणसाला जर ऐकलं तर पोलिसाबद्दल बरं वाटते. निरा पोलीस जर खोट्याची साथ देतील तर ते काही चांगलं नाही वाटत. हे ऐकून लेका पोलिसाबद्दल बरं वाटून राहिलं मला.
अरे पोलीस काय खराब थोडी आहेत हो बापू, पोलीस खराब नाहीत, पण आपण खराब करतो आणि द्यायले आपलं खोटं नाटक असते, आपण द्यायले पैशाची लालूच दाखवतो. आता सारे थोडी तयार होतात, पण काही लोक चांगले आहेत, चांगले माणसं तर आहेत म्हणून दुनिया चालून राहिली की नाही. हे लोकांना काही पटतच नाही. अरे बा चांगला आहे म्हणूनच चांगला आहे, आणि सारंच जर चांगलं झालं ना तर धिंगाणा धिंगाणा आहे.
राजा आबा बेकार बायात पण बाप्पा काही काही.
अरे बाबा साऱ्या बाया जशा थोडी आहेत, या मोजक्या आहेत. आणि काय होते तुला सांगितलंच म्या, चांगलं कमी छापून येते आणि वांगलं आहे ना ते जास्त छापून येते, काऊन की त्याला वाचक जास्त आहे. अरे का साऱ्या गोष्टी तशा आहेत काय? पंच्याण्णव टक्के जरी चांगले लोक असतील, बाया असतील, पण पाच टक्के आहेत ना, हे पाच नसतं खराब आहे आपला खरा. चला गळो, मग ढोरायचा टाईम झाला, ढोरं न्यायला लागतील, तुम्हाला माहीत आहे आपलं काम काय आहे तर. त्यात आमची मॅडम गल्ला घरी बसता का तर ती, त्याच्यानं जरासं कसं आहे काळजीने जावं लागते, अजून कल्ला व्हायच्या आधी गेलं ते बरं.
हो हो आबा, सकाळी येता याच टायमाला बरोबर करू आपण गप्पा. मग आपलं चालूच आहे रोजचं.
बरं चालतो गळो.